दिलीप प्रभाकर पुराणी पुण्याहून आलेलो आहे आणि मी या ठिकाणी आपल्याला थोडं असोसिएशन ऑफ शलाकी दी टॅस म्हणजे दी असोसिएशन ऑफ शलाकी इंडिया ह्या ऑर्गनायझेशनचा मी पेटर्न आहे आणि त्या पदातून मी आत्ता आपल्याला काही गोष्टी सांगू इच्छितो ही असोसिएशन दोन हजार चारमध्ये स्थापन झालेली आहे आणि या असोसिएशनचे जे मेंबर्स आहेत सभासद आहेत ते त्यामध्ये प्रामुख्याने नेत्र चिकित्सक तसंच कर्णनासामुख म्हणजे ई एन टी चिकित्सक आणि दंतरोग चिकित्सक डेंटिस्ट अशा तिघांची मिळून ही असोसिएशन फॉर्म झालेली आहे आणि ऑल ओव्हर इंडिया याचे सभासद आहेत आणि वेगवेगळ्या स्टेट्समधून या असोसिएशनच्या जे आत्ता कॉन्फरन्स आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस नाशिकमध्ये तर त्या ठिकाणी येणार आहेत आमचे काही सभासद हे श्रीलंकेमध्ये यू एस एमध्ये अल्जेरिया या ठिकाणी नित्य असं आयुर्वेदाचा आणि मॉडर्न मेडिसिन ह्या दोघांचा मिलाप करून काम करणारे सगळे हे तज्ज्ञ आहेत तर ते सर्जरीही करतात आणि त्याचबरोबर प्रामुख्याने आयुर्वेदामध्ये ह्या तिन्ही जे प्रकारचे रोग आहेत तर त्यांसाठी वेगवेगळे वे जे ट्रीटमेंट मॉडेलिटीज आहेत तर त्याचा वापर करून जास्तीत जास्त रुग्णाला कसा रिलीफ मिळेल हे बघत असतात आणि याचबरोबर एक सोशल अवेअरनेस प्रिव्हेन्शन ऑफ ब्लाइंडनेस किंवा आता कर्ण बाधिर्य किंवा ज्यामध्ये का कानात कायम असा आवा आवाज येत असतो टीन रोग तर त्यासाठी म्हणून आयुर्वेदात जे विशेष चिकित्सा आहेत पद्धती तर त्याचा वापर हा केला जातो आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त रुग्ण हे या आजारापासून कसे दूर होतील तसेच जे आजार संभाव्य आजार असतात वयो अवयमानाप्रमाणे येणारे तर त्यांच्यामध्ये देखील जास्तीत जास्त आयुर्वेदाचा वापर करून हे सगळे आजार त्यांच्यापासून कसे तसा प्रतिबंध होईल हे आमचे मेंबर्स हे बघतात त्यासाठी वेगवेगळे कॅम्प्स फ्री कॅम्प्स केले जातात आणि त्यासाठी देखील फ्री कॅम्प घेऊन त्यांची तपासणी आणि त्याचबरोबर त्यांची ट्रीटमेंट अशी होते ह्या कॉन्फरन्समध्ये जे जे नवीन लोक येणार आहेत मेंबर्स येणार आहेत तर त्यांसाठी आमचे जे सिनियर से स्टॉलवर्ड्स आहेत की ज्याला अथॉरिटीज म्हणून समजलं जातं किंवा आहेत तर ते त्यांचे शे अनुभव जे आहेत किंवा त्यांनी जे जे नवीन रिसर्च के हे केलेलं आहे तर त्याच्याबद्दल ज्ञान देणारे अपडेट नॉलेज करणं हे प्रामुख्याने या कॉन्फरन्समध्ये होणार आहे तर हा असे तीन दिवसाचा असा कार्यक्रम भरगचं आहे या ठिकाणी आयोजित केलेला आहे